आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi channel. कौल कोणाकडे आहे?
पैलवान विक्रांत भैय्यासाहेब डोंगरे यांचा जनतेचा कौल आहे. तरी जी विकास कामं झाली तर आबांच्या माध्यमातून जो उमेदवार आबांनी दिलेला आहे पैलवान विक्रांत भैया डोंगरे, आबांचा विकास कामं आहेतच, परंतु आबांचे हात बळकट करण्यासाठी जे आपले दोन उमेदवार आहेत, एक साहेब शिंदे आणि पैलवान विक्रांत भैय्यासाहेब डोंगरे यांना निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्ण आमचा जीव पणाला लावू. कारण आबांची विकास कामं सगळ्यांना दिसतातच, आबांची विकास कामं आहेतच, त्यामुळे आबांचे हात बळकट करण्यासाठी हे दोन उमेदवार आपल्याला 100% निवडून आणायचे आणि विजयाचा गुलाल हा 100% आम्ही उधळणारच.
कसा प्रतिसाद चालू आहे आता?
आता भैया साहेबासाठी आमचा 100% प्रतिसाद आहे, 1% कमी नाही. आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
भैया साहेबांनी कोणकोणते विकास कामे करण्यात आले तुमचे इथले?
आमचे सर्व कामं भैया साहेबांनी ऐकलेले ती केलेली ती. बौद्ध मंदिरासाठी तर भैया साहेब रातचं दिवसाचं सारखं आमच्या पाठीशी उभं होते.
गेल्या पंचवार्षिकमध्ये भैया साहेबांनी तुमच्या इथे अजून कोणकोणते विकास काम करायचे राहिले आणि पुढील काम करतात?
आता पुढील कामं आम्ही सांगू ती करतीलच, निवडून आल्याच्या नंतर करणारच.
आमच्या अभेपुरी गणातून आमचे भैयासाहेब डोंगरे हे निवडणुकीला उभे राहिलेले आहेत आणि आमच्या इकडचा पारच्या वर्षामध्ये भरपूर त्यांनी विकास केलेला आहे आणि इथून पुढेही राहिलेली कामं आम्ही करून घेणार आहे त्यांच्याकडून. तेव्हा आमच्या या मत्स्यालयाच्या वतीनं त्यांना भरपूर पाठिंबा देऊन आम्ही एक नंबरनं त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आमच्या भागामध्ये आमदार साहेबांनी खूप विकास केलेला आहे. त्यांचे दोन उमेदवार उभे राहिलेले आहेत, तर त्यांना आम्ही प्रचंड बहुमताने विजयी करू.
भैयासाहेबांनी आम्हाला सहकार्य भरपूर केलेलं आहे, तर त्यांना आम्ही निवडून देणारच आहे.
माननीय मकरंदआबा पाटील आणि नितीन काका पाटील राज्यसभेचे खासदार यांनी भरपूर विकास कामे केलेली आहेत. पाण्याची सोय, रस्त्याची कामे आणि इतर गावातला विकास भरपूर केल्यामुळं आम्ही त्यांना प्रचंड मतांनी निवडून देणार आहे आणि आबा आणि काका यांच्या पाठीशी आम्ही 100% पाठीमागं आहे.